कार्य करतात. ब्रह्मांडामध्ये एकूण 15 सूर्य आहेत व प्रत्येक सूर्याच्या वर म्हणजे जे सूर्याच्या डोक्यावर एक स्त्री मूळ शक्तीचे वास्तव्य असते व ती मूळ शक्ती ही त्या सूर्याच्या पृथ्वीवर पशु, पक्षी, प्राणी व मानव यांना त्रास देणारी असंख्य शक्ती दैवते पाठवित असतात. बरोबर आहे ना? हे झालं सांगून. त्याचबरोबर ब्रह्मांडामधील प्रत्येक सूर्याच्या डोक्यावर त्या स्त्री मूळ शक्तीच्या बरोबर श्री शिवशंकर तसेच त्यांचे सहावे मूळ ज्योतिर्लिंग श्री कालभैरवनाथ, तसेच श्री श्री कालभैरवनाथ यांनी जे मूळ अवतार घेतलेले आहेत, जे मूळ दैवी अवतारांचे दैवत हे प्रत्येक एका सूर्याच्या डोक्यावर वास्तव्य करून असतात. म्हणजे प्रत्येक सूर्याच्या डोक्यावर मूळ शक्ती जी आहे त्याच्याबरोबर शिवशंकर आणि त्यांनी जे अवतार घेतलेले आहेत कालभैरवनाथ, या कालभैरवनाथांनी जे अवतार घेतलेले आहेत 12 अवतार, तो प्रत्येक एक अवतार एका सूर्याच्या वर थांबून आहे त्या मूळ शक्तीबरोबर व वास्तव्य करून असतात. व त्या सूर्यावरून त्या पृथ्वीवरील पशु, पक्षी, प्राणी व मानव यांच्या वाईट कर्माचा जो त्रास असतो तो त्रास कमी होण्यासाठी, त्या त्रासाची तीव्रता कमी होण्यासाठी, त्यांच्या येणाऱ्या संकटामधून मुक्तता मिळवून देण्यासाठी, त्यांचे संकट निवारण करण्यासाठी, त्यांच्या अडचणीमधून योग्य मार्ग मिळवून देण्यासाठी, त्या शक्ती दैवतांचा त्रास कमी होण्यासाठी, त्या पृथ्वीवरील पशु, पक्षी, प्राणी व मानव यांच्या कल्याणासाठी श्री कालभैरवनाथ यांचे एक अवतार. उदाहरणार्थ एका सूर्यावरून श्री शिवशंकर, एका सूर्यावरून श्री कालभैरवनाथ, एका सूर्यावरून श्री कानिफनाथ, एका सूर्यावरून श्री गहिनीनाथ, एका सूर्यावरून श्रीनाथ म्हस्कोबानाथ, एका सूर्यावरून श्री चरपटीनाथ, एका सूर्यावरून श्री परशुरामनाथ, एका सूर्यावरून ब्रह्मांडपती श्री शिवशंभो राजा रामेश्वरनाथ उर्फ श्री राजाभाऊनाथ इत्यादी श्री कालभैरवनाथ यांचे दैवी अवतार हे त्या सूर्यावरून देखील ती असंख्य शक्ती दैवते हे त्या सूर्याच्या पृथ्वीवर सूर्याच्या प्रकाश किरणाबरोबर पृथ्वीवरील सर्व भागामध्ये म्हणजे त्या पृथ्वीवर सर्वत्र पशु, पक्षी, प्राणी व मानव यांना त्यांच्या अडचणीमधून सोडवण्यासाठी व त्यांचे सर्व प्रकारे कल्याण करण्यासाठी असंख्य शक्ती दैवते सुखरूपपणे पोचवण्याचे कार्य स्त्री प्रमुख तेरावे पंचमहाभूत तांबा हे करीत आहे. म्हणजे सूर्याच्या वर मूळ शक्ती आहे, ते सूर्यावरून असंख्य शक्ती देवता पृथ्वीवर पाठवतात. पशु, पक्षी, प्राणी, मानव यांना त्यांच्या वाईट कर्माचे भोग भोगण्यासाठी, त्यांना त्रास देऊन वाईट कर्म पिळून घेण्यासाठी, बरोबर, शक्तिदैवता पाठवतात. त्याच्याबरोबर प्रत्येक सूर्यावर कालभैरवनाथांनी जे 12 अवतार घेतलेले आहेत, शिवशंकर, कालभैरवनाथ वगैरे जे 12 अवतार आहेत, प्रत्येकजण एका एका सूर्यावर बसून आहे. सूर्यावरून जे मूळ शक्ती जे शक्तिदैवत पाठवतात त्रास द्यायला, त्यांच्या पाठोपाठ हे दुसरी शक्तिदैवता पाठवतात. कोण? शिवशंकरांचे अवतार. की ते शक्तिदैवता अशी पाठवतात की आता तुमच्याकडं मूळ शक्तीचं शक्तिदैवत आलं त्रास देणारं, त्याच्या पाठीमागून ते दुसरं शक्तिदैवत येतं, शिवशंकरांचं, कालभैरवनाथ वगैरे जे आहेत त्यांचं. ही शक्तिदैवत तुम्हाला त्रास देतं आणि ती शक्तिदैवत तुम्हाला त्या त्रासातून सोडवतं किंवा त्या त्रासाची तीव्रता कमी करतं. म्हणजे जो काही तुम्हाला त्रास होतो त्याची तीव्रता हे कालभैरवनाथांचे जे अवताराची शक्तिदैवत आहेत.
कमी करतात. कमी करतात.